नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, udiseसाठी नवीन अपडेट आहे. Dropboxमधील विद्यार्थ्यांचे काय करावे याविषयी मार्गदर्शन. ज्यावेळेस आपण udiseमध्ये लॉग इन होतो आणि मुख्य मेनूमध्ये Dropbox student अशा प्रकारची टॅब दिसते. त्या टॅबवर ओपन केल्यानंतर आपल्या शाळेमध्ये जेवढे Dropboxमध्ये विद्यार्थी आहेत त्यांच्याविषयी अशा प्रकारची टॅब तुम्हाला समोर दिसेल. सदर विद्यार्थी अपडेट करताना स्टेटस आणि रिमार्क यामध्ये काय नोंद करायची आहे याविषयी आपल्याला पुढील माहिती पाहायची आहे. हे नोंद केल्यानंतर अपडेट करायचे आहे. सर्व मुख्याध्यापक महोदय यांना सूचित करण्यात येते की udise पोर्टलवरील स्टुडंट लॉग इनमध्ये Dropboxमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांची कारणे नमूद करण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. तरी आपण सर्वांनी सदर विद्यार्थी Dropboxमध्ये का आहेत त्याचे योग्य ते कारण माहिती अपडेट करावी, जेणेकरून आपल्या शाळेतील Dropboxमधील विद्यार्थी संख्या कमी होईल. तसेच जे विद्यार्थी इतर शाळेमध्ये शिकत आहेत परंतु त्या शाळांनी अद्यापही सदर विद्यार्थी इम्पोर्ट केले नसतील तर अशा शाळांशी संपर्क साधून Dropboxमधील विद्यार्थी संख्या कमी करण्यात यावी. संख्या कमी करताना आपल्याला जे पर्याय निवडायचे आहेत किंवा त्यामधील जी कारणे आहेत ती खालीलप्रमाणे आहेत. सिरियल नंबर एक ते एक ते चार, move to other mode of study, यामध्ये रिमार्क आहेत gone for study in open schooling unrecognised school, मुक्त विद्यालय किंवा अनधिकृत शाळेत प्रवेश. Gone for study in non regular mode, नियमित सत्र नसणारे अभ्यासक्रम. Gone for I T I polytechnic, I T I किंवा पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश. Gone for some other mode of study courses, इतर अभ्यासक्रमासाठी प्रवेश. पाच ते दहा यामध्ये आहेत मार्क ड्रॉपआउट, यामधली कारणं आहेत ऑर्फन, अनाथ, ट्रान्सपोर्टिंग डिफिकल्टीज, वाहतूक सुविधेबाबत अडचण, इकॉनॉमिक रिझन, आर्थिक कारण, student absent since many days, विद्यार्थी सतत गैरहजर आहे, अदर रिझन, इतर कारण, एम्प्लॉयमेंट, रोजगार. अकरा नंबरमध्ये आहे due to progression on T C, active for import, status known not known, import करण्यासाठी उपलब्ध किंवा सद्यस्थिती माहीत नाही. त्यानंतर बारा ते सोळा यामध्ये कारण आहे पास, बारावं कारण आहे pass pass out, twelve class twelve pass out, बारावी उत्तीर्ण. तेरा ते सोळा यामध्ये आहे migrate to other region, migrate to other state, इतर राज्यात स्थलांतरित, studying in other school in same block, एकाच तालुक्यात इतर शाळेत शिकत आहे, मायग्रेट टू अदर कंट्री, इतर देशात स्थलांतरित होत आहे.
Migrate to other block district, इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात स्थलांतरित. आणि सतरा ते एकोणीसमध्ये आहे mark inactive, due to death, मृत्यू झालेला आहे, डुप्लिकेट एंट्री, दुबार नोंदणी झाली आहे किंवा रॉंग एंट्री, चुकीची नोंदणी झाली आहे. अशा प्रकारे ड्रॉपबॉक्समधील जे आपल्याला विद्यार्थी आता मार्कआउट करायचे आहेत त्या मार्कआउटची अशी विविध कारणे आहेत. यापैकी आपल्या शाळेतील जे विद्यार्थी या ज्या कारणामध्ये बसत असतील तशा प्रकारचं कारण निवडून आपल्याला सदर माहिती ही अपडेट करायची आहे. माहिती अपडेट केल्यानंतर ते विद्यार्थी आपल्या शाळेच्या ड्रॉपबॉक्समधील लिस्टमधून ते कमी होतील. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.